खंडोबाची नगरी असलेल्या जेजुरीमध्ये आज सकाळी 11 वाजता मल्हारगड दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्रामधील ओबीसी बांधव मल्हारगड दसरा मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. गेल्या 7 वर्षांपासून जेजुरीमध्ये ओबीसी बांधवांच्या वतीनं मल्हारगड दसरा मेळावा आयोजित केला जातो. यावर्षी या मेळाव्याला आमदार गोपीचंद पडळकर, ओबीसी नेते लक्ष्मण हाके, ॲडव्होकेट मंगेश ससाणे हे मार्गदर्शन करणार आहेत. ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. यामध्ये ओबीसी नेते काय बोलतात याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. तर या मेळाव्याला ओबीसी बांधवांनी उपस्थित राहण्याचं आवाहन सुद्धा आयोजक नवनाथ पडळकर यांनी केलंय.
हजारो तरुण बांधवांच्या उपस्थितीमध्ये आपल्याला संकल्प सोडायचा आहे. निमित्त दसऱ्याचं असो किंवा खंडोबा दर्शनाचं असो, आपण जेजुरीच्या खंडोबाच्या गडावरती भेटणार आहोत. खंडा तलवार उचलणार आहोत आणि त्याचबरोबर तळी उचलणार आहोत. या महाराष्ट्रामधल्या ओबीसींना एकत्र आणण्याच्या अनाभाका येणार आहोत, अनाभाका घेणार आहोत. तरी तुम्ही सगळेजण जेजुरी गडावरती 11 वाजता जमाल. मोठ्या आत्मविश्वासानं ओबीसीच्या संघटनेला आणि महाराष्ट्रातल्या बहुजनांना ललकारायचंय, जाग करायचंय, एकत्र आणायचंय आणि आपल्यावरती अन्याय करणाऱ्या व्यवस्थेला जाब विचारायचाय, धडा शिकवायचा आहे.
अत्यंत आनंद होतोय की हा कार्यक्रम आयोजित होत असताना याचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर, त्याचबरोबर ओबीसी चे तज्ज्ञ, ओबीसी आरक्षणाचे लढवय्ये नेतृत्व लक्ष्मणजी हाके सर आणि ॲडव्होकेट मंगेशजी ससाने यांच्या मार्गदर्शनाचा लाभ आपल्याला खरंच लाभणार आहे. या वर्षीचा दसरा मेळावा अनेक प्रश्नांना आपल्या कवेत घेईल. ओबीसी आरक्षणाचा प्रश्न गंभीर आहे. धनगर एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणी तशीच प्रलंबित आहे. बंजारा समाजाला आरक्षणाची अपेक्षा आहे. या सगळ्या परिस्थितीत महाराष्ट्रावर संकट कोसळलेलं आहे आणि नैसर्गिक संकट आणि मानवनिर्मित संकट अशा परिस्थितीत आपण चाललेलो आहोत. या जेजुरीच्या मल्हारगड दसरा मेळाव्याला मी नम्र विनंती करतोय तमाम महाराष्ट्रातल्या सर्व समाज बांधवांना आपण ताकदीने यावं.
Zee 24 Taas.